पुण्यातील काळेपडळ पोलिसांनी आज धाडसी कारवाई करत सराईत गुन्हेगार रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण यांनी उभारलेली बेकायदा बांधकामे जमीनदोस्त केली. Hadapsar आणि सय्यदनगर परिसरात Tipu Pathan याने कार्यालय, टपरी आणि अनधिकृत शेड्स उभारून परिसरात दहशत माजवली होती. स्थानिक नागरिकांना धमक्या देऊन जमिनीवर ताबा घेण्याचा प्रयत्न केल्याच्या तक्रारीनंतर पोलिसांनी कडक पावले उचलली. या प्रकरणात टिपू पठाणाविरोधात गुन्हा क्रमांक शंभर आणि दोन हजार पंचवीस दाखल असून भारतीय दंड संहितेतील गंभीर कलमांबरोबरच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा माकोका अंतर्गतही कारवाई करण्यात आली आहे. आजच्या अतिक्रमणाविरोधी मोहिमेत पुणे पोलिसांसोबतच महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने संयुक्त कारवाई केली. भारी पोलीस बंदोबस्तात टिपू पठाणची टपरी आणि बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली आहे. काळेपडळ पोलिसांची ही कारवाई पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक जमले होते. परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या गुन्हेगारी विरोधात पोलिसांनी उचललेले हे पाऊल स्थानिकांनी स्वागतार्ह ठरवलं आहे. पोलिसांचा स्पष्ट संदेश आहे की सराईत गुन्हेगार कितीही ताकदवान असला तरी कायद्याच्या कचाट्यातून सुटणार नाही.